दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik शहरातील वाहतुकीचे ट्रक टर्मिनलचा प्रश्न तसेच वाहतूकदारांना मिळणाऱ्या तुटपुंज्या सुविधा यासह विविध मागण्यांसाठी Nashik जिल्हा ट्रान्सपोर्ट असोसिएशन आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. याच पार्श्वभूमीवर दिनांक चार जुलै रोजी सकाळी दहा वाजता गोल्फ क्लब मैदान ते जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य महामोर्चा काढण्यात येणार असून एक दिवसीय काम बंद आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती Nashik जिल्हा ट्रान्सपोर्ट असोसिएशनचे अध्यक्ष राजेंद्र फड यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
Nashik जिल्हा ट्रान्सपोर्ट असोसिएशनचा जो चार तारखेला मोर्चा आहे, त्या मोर्चाला आम्ही श्रमिक सेना Nashik जिल्हा यांच्या वतीने पूर्ण खांद्याला खांदा लावून पाठिंबा दिलेला आहे. आम्ही सर्वजण तात ताकदीनिशी आम्ही या मोर्चात सहभागी होणार आहे.
सचिन जाधव, मोटर मालक कामगार वाहतूक संघटना. चार तारखेला जो बंद Nashik डिस्ट्रिक्ट ट्रान्सपोर्ट असोसिएशननी पुकारलेला आहे, त्यासाठी आम्ही संपूर्ण पाठिंबा दिलेला आहे. संपूर्ण ताकदीनिशी आम्ही आमचा पूर्ण टोटल व्यवसाय, ट्रान्सपोर्ट व्यवसाय आणि परिवहन व्यवसाय हा चार तारखेला बंद ठेवणार आहे. आणि या मोर्चामध्ये आम्ही आमचे सर्व ड्रायव्हर्स, मोटर मालक आणि ट्रान्सपोर्टर हे सर्व सहभागी होणार आहे. आणि हा मोर्चा यशस्वी करण्यासाठी Nashik डिस्ट्रिक्ट ट्रान्सपोर्ट असोसिएशन बरोबर आम्ही खांद्याला खांदा लावून उभे आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चार तारखेला जो आम्ही Nashik जिल्हा ट्रान्सपोर्ट असोसिएशनच्या माध्यमातून मोर्चा व काम बंद आंदोलन करतोय, या पाठीमागे गेल्या बऱ्याच वर्षांपासून प्रशासनासोबत आम्ही वेगळ्या वेगळ्या मागण्या मागत होतो व मागण्या मागत असताना खरं ह्या वारंवार आम्हाला फक्त आश्वासनं दिली गेली आणि त्याचा कुठलाही पाठपुरावा त्यांनी केला नाही. त्यामुळं आज अशी परिस्थिती आहे की आमचे वाहतूकदार रस्त्यावर येऊन त्यांना जो काही ट्रक टर्मिनल नाही म्हणून त्रास होतोय, त्यामुळं या नाशिकमधला सर्वच वाहतूकदार हा संतापलेला आहे आणि त्या संतापामुळं हा मोर्चा आम्ही काढतोय. हा दक्षता मोर्चा आहे, आपला द-, एक इशारा मोर्चा आहे. खरं या इशारा मोर्चानंतर पुढची भूमिका आमची वेगळी असेल तर माझी प्रशासनाला विनंती आहे की आपण याचा विचार करून या सर्व मान्यांचा मागण्यांचा विचार करून आमच्या मागण्या मान्य कराव्या अशी मी विनंती करतो.
दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रक टर्मिनलच्या जागेवरून इलेक्ट्रिक बस डेपो स्थलांतरित करावे, महापालिका हद्दीतील शहराच्या चारही दिशांना बंद पडलेले जकात नाके ट्रक टर्मिनल म्हणून विकसित करावे, अंबड एम I D सीमध्ये होत असलेले ट्रक टर्मिनल संघटनेला ना नफा ना तोटा या तत्वावर चालवायला द्यावे यासारख्या अनेक मागण्यांसाठी भव्य महामोर्चा काढण्यात येणार असून एक दिवसीय कामबंद आंदोलन पुकारण्यात येणार आहे. यावेळी श्रमिक सेना, मोटर मालक कामगार वाहतूक सेना यासह सहा ते सात संघटनांनी या महामोर्चाला पाठिंबा दर्शवला असून चार दिवसानंतर शहरात रिक्षा आणि टॅक्सी चालकांचा संप होणार असल्याने नागरिक चिंतेत आहेत. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.